मला, तुम्हाला, आपल्या सर्वांना असं वाटतं की दिवसभरात आपल्या कमीत कमी 2 ते 3 इच्छा पूर्ण व्हाव्या. मग अशासाठी काही पर्याय आहे का? अशासाठी काही मेथड आहे का? किंवा अशासाठी law of attraction, visualization, manifestation या पद्धतीमध्ये कुठली कुठली पद्धत आहे का की आपण आपल्या इच्छा एका दिवसात 2 ते 3 इच्छा पूर्ण करू शकतो? तर हो, तुम्ही एका दिवसात तुमच्या 2 ते 3 इच्छा लिहून पूर्ण करू शकता. कुठली मेथड आहे ती मी नक्कीच सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. पण व्हिडिओमध्ये म्हणजे बघण्याआधी तुम्ही आधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, स्वामींचं नाव घेऊन व्हिडिओ बघायला सुरुवात करा आणि त्याचबरोबर लाईक करायला आणि फॉलो करायलाही विसरू नका. मेथड खूप सोपी आहे. तुमच्या 3 इच्छा घ्यायच्या, त्याबरोबर एक वही घ्यायची आणि त्या वहीमध्ये 3 इच्छा रोज 10 वेळा लिहायच्या. याला 10:3 मेथड म्हणतात. 10:3 स्क्रिप्टिंग मेथड किंवा मॅनिफेस्टेशन मेथड म्हणतात. 10:3 म्हणजे तुमची 10 वेळा तुमच्या 3 इच्छा लिहायच्या आहे. एक इच्छा 10 वेळा, दुसरी इच्छा 10 वेळा, तिसरी इच्छा 10 वेळा, 3 वेगळ्या वेगळ्या पानांवर 10 वेळा तुम्हाला लिहायची आहे. हे सलग तुम्हाला 45 दिवस करायचं आहे. सलग 45 दिवस तुम्ही जर का अशा पद्धतीने तुमच्या इच्छा पॉझिटिव्हली लिहिल्या की मला माझं घर झालं आहे, मला जॉब मिळाला आहे, मला मनासारखा जोडीदार मिळाला आहे, माझे सगळे प्रॉब्लेम्स नीट सॉल्व्ह झालेले आहेत, अशा पद्धतीने पॉझिटिव्हली जेव्हा तुम्ही तुमच्या अफर्मेशन्स लिहायला सुरू कराल, रोजच्या 3 इच्छा, 45 दिवसाच्या आत तुम्हाला खूप छान रिझल्ट्स बघायला मिळतील. ट्राय करा, आजपासून ट्राय करा. त्याला कुठलाही दिवस वेळ बघायची गरज नाही आहे. 10:3 मेथड सर्वात बेस्ट मेथड आहे. एका दिवसात 3 इच्छा तुम्ही नक्कीच मागू शकता. फक्त हे करताना पॉझिटिव्हिटी असायला हवी, मनात शंका नसायला हव्या आणि त्याचबरोबर कोणाचं मन किंवा कोणालाही दुखवता कामा नये. Thank you.